नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. जनसंपर्क कार्यालय उद्घाटन समारंभाप्रसंगी उत्कृष्ट भाषण कसे करावे याबद्दलचा आजचा यूट्यूब व्हिडिओ आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पाहूया जनसंपर्क कार्यालय उद्घाटन समारंभाच्या प्रसंगी अत्यंत सुंदर भाषण निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनेलवरती फक्त. आज बाळासाहेब शिंदे यांच्या युवा सामाजिक प्रतिष्ठान यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी एकत्र येण्याचा योग आलेला आहे. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर या सर्वांचं मी प्रथमतः आदरपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा हा प्रसंग केवळ एका कार्यालयाच्या उद्घाटनाचा नाही, तर हा आहे जनतेशी कायमचे जोडलेपणाचं प्रतीक आहे. आपल्या सर्वांच्या परिचयाचं आणि गेली अनेक वर्ष सामाजिक बांधिलकी जपणारे आणि अनेक वर्षांपासून निरपेक्ष लोकसेवेची उज्ज्वल परंपरा जपणारे बाळासाहेब शिंदे यांचे युवा सामाजिक प्रतिष्ठान आज जनतेसाठी एक नवीन दार 24 तास 7 दिवस या ठिकाणी उघडत आहे या जनसंपर्क कार्यालयाच्या रूपानं. मित्रांनो, या कार्यालयाच्या माध्यमातून आता सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या अडचणी, अडथळे, शासकीय कामकाज, वैयक्तिक समस्यांसाठी एक विश्वासाचं, आपुलकीचं आणि तत्पर मदतीचं ठिकाण या निमित्तानं मिळणार आहे. वेळ, पैसा, श्रम वाचवणाऱ्या या ठिकाणी लोकांना थेट संपर्क करून आपली कामं मोकळेपणानं या ठिकाणी मांडता येतील. त्यासाठी तुम्ही हक्काने येऊ शकता, तुमच्या अडीअडचणी या ठिकाणी मांडू शकता, न संकोच करता, न अडखळता, न भीता. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही मध्यस्थाची गरज भासणार नाही. थेट भेटा, थेट समस्या, आपल्या अडचणी या कार्यालयामध्ये आपण मांडावेत. बाळासाहेब शिंदे यांनी याआधी कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता समाजामध्ये निस्वार्थपणे समाजकार्य केलेलं आहे. पण कामाच्या व्यापामुळे लोकांशी थेट संवाद साधता येत नव्हता. हीच उणीव त्यांनी ओळखली आणि त्या उणीवर उपाय म्हणून हे जनसंपर्क कार्यालय सुसज्ज पद्धतीने उभारलेलं आहे. आजचा हा निर्णय एक जबाबदार नेतृत्व, संवेदनशील मन आणि लोकहिताची जाण असलेल्या व्यक्तीचा आज लोकसेवेचा विचार आपल्याला दिसून येतोय. हे कार्यालय म्हणजे फक्त भिंतीची रचना नाही, तर जनतेशी आपुलकीचं नातं जोडणारी एक जिवंत संस्था आहे असं मला वाटतंय. हे कार्यालय म्हणजे लोकांच्या समस्या ऐकणारं कान, लोकांच्या अडचणी समजून घेणारं मन आणि त्यावर उपाय करणाऱ्यांच्या हाताचं नाव आहे. म्हणूनच हे कार्यालय आपल्या सर्वांसाठी आहे. आपण सर्वांनी एकजुटीने या उपक्रमाचा लाभ घ्यावा, योग्य कामासाठी योग्य ठिकाणी जावं आणि आपल्या समस्या, आपले प्रश्न या ठिकाणी आपण नोंदवावेत ही या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. बाळासाहेब शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या नवीन जनसंपर्क कार्यालय आपण निर्माण केल्याबद्दल, आपण उघडल्यामुळे आपल्याला या निमित्तानं मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण सगळे मिळून या सामाजिक उपक्रमास आपण भरभरून पाठिंबा देऊया आणि बाळासाहेबांचं सामाजिक कार्याचं असणारं स्वप्न आगामी काळात निश्चितपणानं पूर्ण होईल, यशस्वी होईल याची मला खात्री वाटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.